इंग्रजांनी नोट छापण्याकरता नाशिक ठिकाणच का ठरवलं, हा अतिशय रंजक इतिहास आपल्यासमोर आणतोय. श्रोते हो, पैसे छापणं हा नाशिकचा खूप जुना व्यवसाय आहे. आजही नाशिकमध्ये भद्रकाली परिसरामध्ये एक टांगसाळ गल्ली आहे. इथल्या टांगसाळे वाड्यात मुठ्ठल नामक परिवार राहायचा. त्यांना पेशव्यांनी टांगसाळे हे आडनाव दिलं होतं. बडोद्याचे गायकवाड नाशकातल्या टांगसाळीतून सतराशे एकोणसत्तर ते सुमारे सतराशे बहात्तर या कालावधीत आपली नाणी पाडत असत. पेशवाईमध्ये नाणी पाडण्याच्या भानगडीत सरकार पडत नसे. नाणी पाडणं हा खाजगी धंदा असायचा. हा व्यवसाय सुरू करायला सरकारची परवानगी मात्र घ्यावी लागायची. अर्थात सरकार नाणी पाडण्याचा मोबदला मात्र घेत असे. सतराशे पन्नासच्या सुमाराला दोन कासारांना नाणी पाडण्याची परवानगी मिळाली होती. तीन वर्षाच्या लायसन्ससाठी त्यांना एकशे पंचवीस रुपये फी भरावी लागली होती. शिवाय गिरायकांनी नाणी पाडण्यासाठी टांगसाळीत चांदी जमा करायची आणि दर शेकडा नाण्यांच्या मागं सरकारला काही करही द्यावा लागायचा. सतराशे पासष्टमध्ये नाशकातल्या लक्ष्मण आप्पाजी यांनी माधवराव पेशव्यांच्या परवानगीनं इथं टांगसाळ सुरू केली होती. गंमत अशी होती की पेशवाईतली नाणी फारसी लिपीत आणि मोगल राजांच्या नावानं पाडली जायची. बहुतांश अशिक्षित असणाऱ्या रयतेला मोगलाईपासून चालत आलेलं चलनच परिचयाचं असल्यामुळं रयतेच्या सोयीसाठी त्यांचा गोंधळ होऊ नये म्हणून तशाच नक्षीकामाचं चलन पेशव्यांनी चालू ठेवलं. नाण्यावर गुलशनाबाद उर्फ ना असा उल्लेख सापडतो. हे ना म्हणजे नाशिक. चांदवडच्या टांगसाळीतून निघालेल्या नाण्यावर जाफराबाद उर्फ चांदोरचा उल्लेख सापडतो. सोळाशे पासष्टच्या सुमाराला औरंगजेबानं चांदवडचं जाफराबाद करून टाकलं होतं. पेशव्यांचे सेनाधिकारी तुकोजीराव होळकर यांनी चांदवडच्या किल्ल्यावर एका कारकुनाला सोनं, चांदी आणि तांब्याची नाणी पाडण्याचा परवाना दिला होता. पण नंतर म्हणजे सुमारे अठराशेमध्ये ही टांगसाळ चांदवड शहरात आली. त्या वर्षी दहा तासात या टांगसाळीत वीस हजार नाणी पाडली जायची. सन अठराशेच्या पुढं एकोणीसाव्या शतकात ब्रिटिशांचा अंमल बळावत चालला.
सुरुवातीला त्यांनी त्या त्या ठिकाणचीच नाणी व्यापारासाठी वापरली. सुमारे अठराशे तीसपर्यंत तरी स्थानिक नाणी आणि स्थानिक टांगसाळी आहे त्या परिस्थितीत चालू ठेवल्या. पण अठराशे पस्तीस साली मात्र इंग्रजांनी नाणेविषयक कायदा केला. संपूर्ण हिंदुस्थानात एकाच प्रकारची नाणी वापरण्याची सक्ती केली. नाण्याच्या एका बाजूला किंमत लिहिलेली असायची आणि दुसऱ्या बाजूला सुरुवातीला चौथ्या विल्यमचं आणि अठराशे चाळीस नंतर व्हिक्टोरिया राणीचं चित्र. अठराशे तीस साली मुंबईमध्ये जॉन हॉकिन्स नामक अभियंत्यानं नवीन टांगसाळ बांधली आणि जेम्स फारिश नामक साहेबाच्या नेतृत्वाखाली इथली बहुतेक सर्व नाणी मुंबईच्या टांगसाळीत पाडली जाऊ लागली. तोपर्यंत टांगसाळीत धातू तापवून लवचिक करून हातोड्यानं बडवूनच नाणी केली जायची. पण याच कालावधीत इंग्लंडमध्ये जोरदार औद्योगिक क्रांती झाली होती आणि ती मुख्यत्वे वाफेवर चालणाऱ्या जेम्स वॉटच्या इंजिनाच्या जोरावर. मुंबईच्या नव्या टांगसाळीत जेम्स साहेबानं तीन वाफेवर चालणारी इंजिनं बसवली. आधी वीस पंचवीस हजार नाणी दिवसागणिक पडायची. आता इंजिन आल्यावर दीड लाख नाणी मुंबईच्या टांगसाळीत पडू लागली. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला तर हिंदुस्थानातल्या रुपयाबरोबर इंग्रज साहेबानं त्यांना इंग्लंडमध्ये लागणारी त्यांची नाणी पण इथं लाखाच्या संख्येनं छापून तिकडं नेली. पण पहिल्या महायुद्धामुळं चांदीचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला आणि साहेबाच्या डोक्यात हिंदुस्थानात कागदी रुपये छापायची कल्पना आली. इंग्रज व्यापाऱ्यांच्या कलकत्ता, मद्रास, मुंबई यासारख्या ठिकाणी काही बँका होत्या. त्या त्या ठिकाणच्या स्थानिक व्यवहारांसाठी या बँका कागदी नोटा वापरायच्या. पण हिंदुस्थानात वापरल्या जाणाऱ्या या नोटा इंग्लंडमध्येच छापल्या जायच्या, तिथून इकडे यायच्या. पण नाण्यांमुळं काम चालत होतं, त्यामुळं नोटा तिकडं छापून इकडं आणण्याची अडचण वाटत नव्हती. पण आता चांदीच्या तुटवड्यामुळं इंग्रजाला कागदी नोटा इथं हिंदुस्थानात कुठेतरी छापायच्या होत्या आणि रंगून, कराची, ढाका, कलकत्ता, लाहोर, कानपूर, मद्रास, दिल्ली, पुणे, बेंगलोर इत्यादी सगळी महत्त्वाची ठिकाणं बाजूला सारून साहेबाला नाशिकनंच भुरळ घातली. नाशिकची निवड नोटा छापण्यासाठी करताना इंग्रजांनी अगदी सखोल विचार करूनच केली होती. नाशिक एकतर मुंबईच्या जवळ, हवामानाच्या बाबतीत नाशिक सुरुवातीपासूनच सरस, कुठल्याच मोसमामध्ये अतिरेक नाही, पण वर्षभर तुलनेनं थंड हवेचं ठिकाण. उन्हाळ्यात सुद्धा दिवसातले काही तास सोडले तर अन्य प्रहरी नाशिकमध्ये सुखद हवामान.
साठ वर्षांपूर्वी सुरू झालेली रेल्वे हेही एक महत्त्वाचं कारण होतं, ज्यामुळं साहेबाला नाशिक नोट छपाईसाठी आकर्षक वाटलं. शेजारीच देवळाली होतं. पूर्वीपासूनच देवळाली हा इंग्रजी फौजेचा तात्पुरता तळ असे. त्यामुळं नोटा तयार झाल्यावर रेल्वेतून वाहतूक करताना आवश्यक असणाऱ्या संरक्षणाची व्यवस्थाही तयार होती. एका व्यवसायाची अनोख्या ठिकाणी सुरुवात करताना सर्वात महत्त्वाची आवश्यक ती बाब म्हणजे मनुष्यबळाची. विसाव्या शतकापर्यंत हजारो वर्ष नाशिकमध्ये असणाऱ्या आणि बहरत गेलेल्या उद्योग आणि व्यापारामुळं नाशिक हे एक उद्यमशील शहर होतं आणि त्यामुळंच इथं एका नवीन उद्योगाला आवश्यक असणाऱ्या कारागिरांची आणि अन्य मनुष्यबळाची कमतरता कधीच नव्हती आणि नाही. अशा अनेक मुद्द्यांचा सारासार विचार करून इंग्रजांनी नाशिकमध्ये नोटा छापायचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे अठ्ठावीस साली नाशिकला हा कारखाना सुरू झाला. उद्योगांच्या बदललेल्या व्याख्येनुसार हा नाशिकचा पहिला कारखाना ज्यामध्ये एका छताखाली हजारो लोकांना नोकरी मिळाली. आधुनिक नाशिकच्या इतिहासातला ही नोट प्रेस हा महत्त्वाचा टप्पा आहे. नोटांबरोबर स्टॅम्प पेपर, पोस्टाची तिकीटं, पासपोर्ट, व्हिसा आणि अन्य अनेक महत्त्वाच्या कागदपत्रांची छपाई आज इथं होते. नोट प्रेस आणि सिक्युरिटी प्रेस मिळून साधारणपणे पाच हजार लोक इथं आज काम करतायत. आणि नोट छापण्याकरता नाशिकच ठिकाण का ठरवलं, हा अतिशय रंजक इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवला दत्ता सरदेशमुख यांनी. या इतिहासाचे लेखक अज्ञात आहेत.